Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 22 मार्च 2025. आज देश विदेशातील थोड्याशा घडामोडीकडे बघूया. आज आपण अत्यंत महत्त्वाची बाब ती म्हणजे आज दिल्ली इथले हायकोर्टाचे जज यशवंत वर्मा ह्यांच्या बंगल्याला होळीच्या दिवशी आग लागली आणि होळीत आग लागल्यानंतर ते तिथे नव्हते आणि त्यांच्या घरच्या लोकांनी ताबडतोब फायर ब्रिगेडला बोलवलं आणि फायर ब्रिगेडला बोलवताना आग विझवताना एक रूम अशी होती की त्याच्यामधनं संपूर्ण नोटा भरून होत्या. त्याची किंमत जवळपास 15 करोड असण्याची बाब आहे. आणि हे सर्वच्या सर्व प्रकरण पूर्ण सर्व लोकांना कळलं, लोकांना नाही कळलं, ते गव्हर्नमेंटलाच लेवलवरती होतं. चीफ जस्टिसला ताबडतोब इंटिमेट करण्यात आलं आहे. लगेच त्यांनी कोलेजियमची मिटिंग घेतली. कोलेजियमच्या मिटिंगमध्ये त्यांना आता त्यांची बदली करण्याचं ठरलं आणि अलाहाबाद हायकोर्टामध्ये ठरलं, जे जिथून आले होते. पण त्याच्यावरती अनेक लोकांनी फार आक्षेप घेतलेला आहे की जिथनं तो माणूस आला आणि सर्व करप्ट प्रॅक्टिसेस करून आला, तो तुम्ही पुन्हा तिथेच त्याला पोस्ट करताय. त्याच्यामुळं ते अत्यंत खेदाची बाब असल्याचं सर्वांनी नमूद केलेलं आहे. तिथे एक श्रीवास्तव नावाचा, महापात्रा नावाचा एक तिथे जर्नालिस्ट होता. तो सातत्यानं सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या बातम्या घेत देत असतो टाइम्स ऑफ इंडियामध्ये. त्याला कुठून तरी ही बातमी लीक झाली आणि त्यांनी दिली. बहुधा कॉलेजियमला असं वाटत असेल की ही बातमी वरती होऊ नये, जाऊ नये, पब्लिकमध्ये पसरू नये, आणि पण ते झालं मात्र उलटंच. याच्याकरता झालं कारण कोलेजियम ही पद्धत आताही जे सिलेक्शन्स आहेत त्यांचं ते फक्त सुप्रीम कोर्टाचे जजेसच सिलेक्ट करत असतात. गव्हर्नमेंटला सातत्यानं वाटत असेल BJPला की ती यंत्रणा आमच्या हातात असली पाहिजे. जर आम्ही यांच्या हातात जर दिली तर निश्चितच असे जजेस येतील की जे त्यांना काँग्रेस म्हणजे जिथे जी सत्ताधारी पक्ष राहील तो वाटेल त्या पद्धतीने त्याला हे करतील, परेशान करतील आणि त्यांना ते मग काम करणं अवघड होईल. त्याच्यामुळे त्याची स्वातंत्र्यता जी आहे ती मात्र धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व सुप्रीम कोर्टाचे लोकांना हे पूर्णच्या पूर्ण प्रकरण बंद करायचं होतं, त्यांना सोडायचं होतं. परंतु घटना एवढी मोठी होती की एखाद्याच्या घरात 16 करोड सापडणं, पूर्ण रूम भरून पैसा येणं, म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये अनेक काही काही जजेस कशा कशा पद्धतीचे लोक आहेत, असे असे अनेक लोक असतील. बहुधा इव्हन मुंबईच्या हायकोर्टात ते असू शकतात. अनेक ठिकाणी आम्हाला काही अनेक लोकांना शंका येऊनही काहीच करता येत नाही, कारण त्यांना काही इम्युनिटी आहे. लोकांना हायकोर्टाच्या जजेसच्या घरावरती धाड टाकणं म्हणजे थोडं अवघड आहे आणि ते शक्यही नसते, कारण त्यांना तेवढं फ्रीडम दिलेलं आहे. तर अशा रीतीने जी घटना झालेली आहे त्या घटनेला सर्व लोकांनी सर्वच पेपरमध्ये आता आलेली आहे. इव्हन आता सर्वच बाकीच्या पेपरने आता आज ती बातमी घेतलेली आहे. काल टाइम्स ऑफ इंडियाने ती बातमी घेतली होती. अशा रीतीने आजचा हा अत्यंत महत्त्वाची बाब आहे. दुसरी म्हणजे Grok एक्सनी ज्या पद्धतीचा जो प्रकार झाला आणि त्याच्यानंतर संपूर्ण हे मॅटर कर्नाटका हायकोर्टातनं गेलं आणि ते सर्वच्या सर्व हा प्रकार पाहताना एक बंधूंनो लक्षात ठेवा, ही फक्त बातमी नाही आहे. तुम्हा सर्व लोकांना Grok काय आहे ते तुमच्या नवीन जनरेशनला कळलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये लोकांनी दिवस रात्र तिथे मेहनत करायला पाहिजे. जे जे काही वाचणं होत असेल, बुद्धाच्या बाबतीत असेल, बाबासाहेबांच्या बाबतीत असेल, कोणाच्या बाबतीत करता आलं तर ते तुम्ही वाचता आलं पाहिजे. आज त्यांनी बुद्ध आणि राम याच्यामधलं एक डिफरन्शिएट केलं आणि हा राम असा काल्पनिक कसा बनलेला आहे, लोकांनी कसे काही केलेले, त्याच्यावरती सर्वच्या सर्व प्रकार तुम्हाला वाचायला मिळेल. आणि ह्या टेक्नॉलॉजीचा वापर जोपर्यंत आपण आंबेडकराईट लोक करणार नाही तोपर्यंत तुम्हाला खऱ्या अर्थानं खरा इतिहास कळणार नाही. म्हणून रात्रने दिवस पोरांना सांगा की तुम्ही त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ग्रोकचा वापर करा आणि तुम्हाला सत्याचं जे दर्शन आहे ते तुम्हाला झालं पाहिजे. आतापर्यंत ज्या पद्धतीने आम्हाला शिक्षण जे झालं त्याच्यामध्ये चुकीचं शिकवण्यात आलं होतं, परंतु आणि त्याच्यामागे त्यांचे षडयंत्र पण होते, परंतु त्या सर्व बाबी आता ह्या ग्रीकमुळे निघेल आणि ग्रोकनी जर हे सर्वच्या सर्व क्लिअर झालं तर निश्चितच अनेक गोष्टीमध्ये तुम्हाला आपल्या पर्सनल इव्हन अभ्यासाच्या गोष्टीत पोरांना सांगा, जर काही आलं नाही किंवा समजलं नाही तर तुम्ही त्या ग्रोकला विचारा म्हणा आणि तो तुम्हाला उत्तरं देईल आणि ते उत्तरं खरे असतील. त्याच्यामुळे निश्चितच ज्या ज्या घटना घडत असतात त्या कधी कधी मानव निर्मितीसाठी, मानवासाठी अत्यंत प्रामाणिक आणि चांगल्या असतात. तथागत भगवान बुद्ध नेहमी म्हणत असतात की तुम्हाला जर आता काय असेल आणि हे वैज्ञानिकच याच्यावरती त्यांचा बौद्ध धम्मच हा वैज्ञानिक दृष्टिकोनावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपण लोकांनी जे जे काही नवीन संशोधन लागतात त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल आणि आपण त्याच्यामध्ये काय करता येईल हे आपण केलं पाहिजे. इवन अनेक लोकांना ज्यांना रिसर्च करायचा असेल किंवा एखाद्यावरती आर्टिकल्स लिहायचे असतील, आता रेडीमेड झालं, आर्टिकलच्या आर्टिकल तुम्हाला पूर्णच्या पूर्ण कॉपी करून त्याच्यामध्ये अनेक रेफरन्सेस तुम्हाला ते मिळतील. त्याच्यामुळं तुम्हाला बातम्या पाठवणं, तुम्हाला लेख करणं, त्याला कविता, प्रत्येक गोष्ट तुम्हाला आता फार इझी झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही तंत्रज्ञानासोबत राहा. लोकांना जे त्यांनी विरोध करायचा त्यांनी विरोध करावा आणि पण आपण मात्र त्याच्यासोबत काम करत राहिलं पाहिजे. बाबासाहेबांचे सर्व तिथे लिटरेचर अवेलेबल आहे. त्याच्यामुळं निश्चितच एलन मस्कला तुम्ही धन्यवाद दिला पाहिजे की त्यांनी कमीत कमी RSS आणि BJPच्या मागे लागलेले आहेत. आणि कालच्याच व्हिडिओमध्ये मी त्यांना सांगितलं की कर्नाटकाच्या हायकोर्टामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस त्यांनी BJPला घेरलं ते निश्चितच फार धोकादायक आहे. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना सर्व बजावून टाकलेलं आहे की असं काही होणार नाही म्हणून. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज शनिवार 22 मार्च 2025. आजची ठळक बातमी आहे, एलॉन मस्कची कंपनी एक्सने केला भारत सरकारवर खटला दाखल. इतकी साधी बातमी नाही आहे ती. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने तुमच्या 19/2 मध्ये फंडामेंटल राईट्समध्ये राईट टू स्पीचच्या अंतर्गत ह्या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. कोणालाही आपली आपली जी माहिती असेल किंवा जी काही तुमच्या एक्सप्रेशनची गोष्ट आहे ती तुम्हाला प्रदर्शित करण्याचे अधिकार आहेत, एक्सप्रेशन करायचे अधिकार आहेत. आणि जर त्याच्यावरती कोणतं व्हायोलेशन होत असेल तर तो छोट्या मोठ्या कायद्याने त्याचा होणार नाही. ITच्या ॲक्ट तुम्हाला तो ओव्हरलोड नाही करू शकत. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ही जबाबदारी सरकारची नाही, सरकार त्याच्यावरती काही थांबवता येणार नाही, जास्तीत जास्त नोटीस देईल आणि कोर्टाच्याच मार्फत होईल, कारण फंडामेंटल राईट्स तिथे इन्व्हॉल्व झालेले आहेत. त्याच्यामुळे एनॉर्मसचा मुद्दा हा साधा मुद्दा नाही आहे. या सेक्शनमध्ये IT ॲक्टमध्ये काय झालं आणि काय नाही, त्यांनी डायरेक्टली फंडामेंटल राईट्सवरती अटॅक केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या ज्युरिडिक्शनमध्ये ते येत नाही. आणि त्याच्यामुळे हा निश्चितच तो एक अत्यंत महत्त्वाचा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. कर्नाटकच्या विधानसभेमध्ये हनी ट्रॅपचा मुद्दा तापला, अनेक लोक त्याच्यावरती उठले. त्याच्यामध्ये रिझर्वेशन मुसलमानांना 4% देण्याचं ठरलं, त्याच्यावरती गळादंगी झाली आणि बराच वेळपर्यंत तिथे तहकूब करण्यात आली विधानसभा. घरात रोकड सापडलेल्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या अडचणीत वाढ झालेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीने मी आताच बोललोय की अशा एखाद्या माणसाने एवढ्या एखाद्या मोठ्या पोस्टवरती 15 करोड आपल्या घरात जमा करायचे, म्हणजे याचा अर्थ त्यांचा नेटवर्क किती असेल, त्यांनी किती जेन्युइन माणसांना त्यांनी परेशान केलं असेल, त्याला सर्वात जास्त फाशीची सजा द्यायला पाहिजे. कारण हा साधा ऑफेन्स नाही आहे जिथे लोक न्यायासाठी वर्ष वर्ष पूर्ण आपली जिंदगी त्याच्यामध्ये बर्बाद करतात आणि हे लोक पैशापाठी हे करत असेल तर मला असं वाटतंय की हा साधारण लोकांपेक्षा जास्त क्राईम आहे, त्याच्यावर तर त्याला फाशीच दिली पाहिजे. जरी कायद्यामध्ये तरतूद नसली तरी त्याच्यावरती करप्शनचे चार्जेस, अँटी करप्शनचे वाटतील तसे इतके चार्जेस लावायला पाहिजे. काढता येत नाही परंतु रस्त्यावरती ठेवायला पाहिजे, त्याला कामातून त्याला दूर करायला पाहिजे. परंतु असं काही होत नाही आणि कामच द्यायचे नाही. ये ना, तू पगार घे, परंतु तुला सर्व कोणत्याही फॅसिलिटीत मिळणार नाही. त्याला इतकं टॉर्चर करता आलं पाहिजे की जेणेकरून त्यांनी सोडून दिलं पाहिजे. अशा पद्धतीची ती बातमी आहे. अत्यंत घिनावणारी बातमी आहे की एका जजने अशा पद्धतीचं काम करावं. कारागृहावरील भार कमी करण्यासाठी कैद्याचे इलेक्ट्रॉनिक मॉनिटरिंग, आता सर्व लोकांना कारागृहातल्या लोकांना इलेक्ट्रॉनिक मॉनिटरिंग करणार, चांगली गोष्ट आहे. इव्हन त्यांनी सर्व लोकांना जे आपण टॅगही लावले असते त्यांच्या ह्याच्यामध्ये, तरी ते येता जाताना कुठे आहे ते तुम्हाला मॉनिटरवरती दिसता आलं असतं. पण अजूनपर्यंत ही का टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली नाही, का शर्टावरती जरी टॅग लावला तुमचा तरी जसा पोस्ट म्हणजे ज्यावेळेस जिथे जिथे जात होतो तुम्हाला कसं मोबाईलवरती कळत आहे, त्या पद्धतीने सहज होऊ शकलं असतं, पण लोक तेवढं लक्ष देत नाही त्याच्यावर. त्याच्यात खालची बातमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क्सकरिता राखीव जागेचे भूमापन करावे. एक अनेक दिवसापासून ती बातमी आहे. डॉक्टर नितीन राऊत यांच्या नेतृत्वात कृषी समितीची मुख्यमंत्र्याकडे मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना ते मुख्यमंत्र्याला दिलं. निश्चितच काही ना काहीतरी प्रमाणात होईल, कारण त्यांनाही आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नितीन राऊतला झटकून चालणार नाही. आज नागपूरच्या अंबाझरी प्रकल्पावरून मुख्यमंत्री बेचात आलेले आहेत. त्यांच्या एका जवळच्या माणसाला तो कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला होता, परंतु दोघेही सर्व त्यांच्या जवळचे आहेत, त्याच्यामुळे सर्व तिथे अडचणी आलेल्या आहेत. लंडनमध्ये सबस्टेशनला भीषण आग, हिथ्रो विमानतळावरती केले बंद. आज मुंबईवरून जाणारे अनेक विमानं तिथनं वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट करण्यात आलं, कारण तिथे सर्वांना रिस्ट्रिक्ट करण्यात आले होते. 150हून अधिक विमानं त्याच्यामध्ये आज त्यांनी ब्लॉक करून टाकलेले आहे. हिथ्रो म्हणजे युरोपमधला हा सर्वात मोठा बिझिएस्ट स्टेशन आहे आणि त्याच्यामुळं त्याचा इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात होते. मुस्लिम समाजाच्या आरक्षणावरून वादंग पुन्हा आज बंगलोरची बाब आहे. नागपुरात पुन्हा संचारबंदी थोड्या वेळासाठी वाढलेली आहे. मला कळत नाही की संचारबंदीमुळे काय होते, म्हणजे लोकांना जबरदस्तीने संचारबंदी बंदी. आणि तिथे असं कळलं की त्यावेळेस तिथे जे 550-600 लोक मुस्लिम तिथे यायचे नमाज पडायला, परंतु या शुक्रवारच्या नमाजमध्ये फक्त 5 लोक होते. लोकांना सर्वांना जीवाची आलेली आहे. तुमचा नमाज बिमाज ते सर्व सोडा, परंतु ज्यावेळेस माणसाच्या अंगावर ज्यावेळेस बीतते त्यावेळेस कुठला धर्म बिर्म कोणी सावध देत नाही. त्याच्यामुळे धर्माच्या नावावरती वेडे असणं, वेडेपणा करण्याची काही गरज नाही. आजचा आमचा संपादकीयमध्ये अत्यंत आजचा टायटल आम्ही घेऊन घ्या, दान देण्यासाठी हात पसरू नका, दान घेण्यासाठी हात पसरा. दान देण्यासाठी हात पसरा, दान घेण्यासाठी नाही. जो तो माणूस कोणत्या मुख्यमंत्र्यासाठी हे पाहिजे, माझ्यासाठी हे पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, परंतु आपण देत नाही. DAINIK BAHUJAN SAURABH आम्ही चालवताना आम्हाला माहिती आहे की आमच्या खिशातनं किती पैसा लागला, बोलायला नको आहे, परंतु आपण सातत्यानं काही ना काहीतरी लोकांना दिलं पाहिजे अशी इच्छा तुमच्या मनात आली पाहिजे, आंतरिक असली पाहिजे. आज पुन्हा संपादकीयमध्ये नागपूरच्या अवस्थेला जबाबदार सरकार, त्या पद्धतीने सरकारने जे वाढवलेलं दिसतंय अशा पद्धतीचा आमचा अग्रलेख आहे, अत्यंत महत्त्वाचा. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन आणि त्यांची जी आहे अनेक गोष्टींनी सर्व लोकांनी फक्त सरकारलाच त्यांनी धारेवर धरलेलं आहे आणि सरकार कोणाच्या हातात आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. सावरकरांची उडी याच्यावरती प्रमोद मून यांचा आहे, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा जो प्रवास झाला पूर्ण याच्यातला बोटीचा 1910ची घटना आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या मार्सेलिना बंदरात त्यांनी ज्या पद्धतीचं तिथे सर्व हा प्रकार घडला त्याचं सर्वच्या सर्व विश्लेषण करणारा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रमोद मून आमचे सहकारी आहेत, अत्यंत चांगलं लिखाण करतात. एक त्याच्या शेजारी रणजित मेश्रामचा मोठा लेख आलेला आहे, त्याच्यावरती पुनर्रचना 880 88वर राहण्याची शक्यता आहे. अनेक लोक त्याच्यासाठी स्टॅलियन आणि पूर्ण नॉर्थ साऊथचे सर्व लोक त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये आहेत. पुनर्रचनेचा म्हणजे रिकॉन्स्टिट्यूट करायच्या सर्व आणि त्याच्यामध्ये 880 पर्यंत वाढवत न्यायचं अशा पद्धतीचं काहीतरी गव्हर्नमेंटचं हे आहे. आता त्याचे काय काय होणार आहेत ते आता त्यांनाच माहिती आहे. आज 543 आता सध्या आहे. तर आता त्याच्याच खालची एक तरुणांनो तुमच्या हातात दगड नाही तर प्रेमाची फुले असतील. आज ज्ञानेश्वर दुर्गादास रेक्षक यांचा हा एक 1968ची इथे नागपुरात मोठी दंगल झाली होती आणि त्या दंगलीच्या काय काय झालं होतं त्याच्यावरती सर्वच्या सर्व सांगणारा हा लेख. आंबेडकरी नावा एवढे प्रिय श्रेष्ठ महंत मंगल ऊर्जादायी दुसरे काहीच असू शकत नाही. प्रकाश भोगले हे बोलत होते एका सभेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने 15व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये आज रणजित मेश्रामसुद्धा अध्यक्षस्थानी होते आणि त्याच्यामध्ये ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की याच नावात इतकी ताकद आहे आणि प्रिय श्रेष्ठ व महंत मंगल ऊर्जादायी दुसरं काहीच नाही आहे. म्हणून तुम्ही सर्व लोकांनी आज एकजुटीने आपल्या धम्माला जास्तीत जास्त वाढ कसं वाढवता येईल त्याच्यावरती विचार केला पाहिजे. पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाचे किरण दिसत नाही. बरोबर आहे. आज त्याच्या खालची बातमी आहे, पुरोगामी चळवळीचा आधारवड प्राध्यापक मामा देशमुख यांच्या मृत्यूच्या नंतर अनेक लोकांनी आज आमचे डायरेक्टर आहेत सुरेंद्र भुजाळे यांचा लेख आणि त्यांच्यासोबतचा त्यांचा सहवास हा एक अत्यंत महत्त्वाचा लेख लिहिला आहे त्यांनी. आज शेवाळ याच्यात अनंत यायन अनंत खेडकर यांचा एक कसे कसे लोक मुखवट्याखाली जगतात आणि खोट्या रूपाने जगून पुन्हा आपण आपल्याला कसं चांगलं, आम्ही किती शहाणे आहोत हे सांगत असतात, त्याच्यावरती आधारित हा लेख. औरंगजेबाचे कबर नव्हे तर त्या शिवरायांचा पराक्रम उखडण्याचा डाव आहे, अशा पद्धतीची टीका दत्तकुमार खंडागळे यांचा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत चांगले लिहित असतात आणि सातत्यानं ते आमच्या दैनिक बहुजन सौरभसोबत जुडलेले आहेत. लेखन का व नंतर काय, लेखन का व नंतर काय, याच्यानंतर बहुजन सौरभचा सुरेश घाटे यांचा हा लेख आहे. ते आमचे डायरेक्टर आहे आणि तरी त्यांचं वय झालं परंतु दैनिक बहुजन सौरभासोबत ते इतके हे होऊन जातात, एकजीव होतात आणि 2-3 दिवसात जरी त्यांचे दर्शन इथे झालं नाही की त्यांना बेचैनी होते. आज त्याच्याच खाली विमल कीर्ती यांचा हा लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आम्ही लोक. तुम्हाला माहिती आहे विमल कीर्ती एक फार मोठे लेखक आहेत आणि त्यांचं अंडरस्टँडिंग फार वेगळं आहे, तुम्ही म्हणून त्याचा लेख आजचा हा अत्यंत वाचनीय आहे. राष्ट्रसेवेचे सुगम रहस्य एक छोटीशी त्याच्यामध्ये लाखे गुरुजी आहेत आमचे, त्यांनी लिहिलेली हे एक आहे. आज पान 4 वरती बघूया. उपाय सापडतो, फक्त विचार करण्याची गरज आहे, डॉक्टर भीमराव गोटे यांचं म्हणणं आहे. महाड सत्याग्रह स्मृती दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब अध्ययन आणि विचारधारा विभागात ते उपक्रम बोलत होते आणि बरोबर आहे, तुम्ही जर एखादी गोष्ट जर तुम्हाला करायचीच असेल आणि जेव्हा तुम्ही समोर समोर जाता तर आपोआपच तुम्हाला ते रस्ते दिसत असतात. तथागत भगवानी म्हणते की तुमच्या मनात हे असलं पाहिजे की ते मग साकार करायचंच आहे, ते मला मिळवायचंच आहे, तर मिळेल तुम्हाला ते.
महाड चवदार तळे सत्याग्रह व दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. स्मृतिशेष दशरथ पाटील यांना स्मृतिदिनी अभिवादन. दुचाकी वाहनासाठी सर्व्हिस रस्त्याचा स्वीकार करून विशेष लेन तयार केली पाहिजे याची मागणी आज करण्यात आलेली आहे. स्थळ चित्रपटाचे युवा दिग्दर्शक जयंत सोमलकर यांना सन्मानित करण्यात आलं. चंद्रपूरची बातमी आहे. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना येथे 335वी धम्मगोष्ठीची सुरुवात झालेली आहे. तिथे विचार मांडताना भंते राहुल बोधी होते. भदंत धम्मसारथी संघामुळे अनेक लोकांनी त्याच्यावरती आपले विचार मांडले. अन्नपूर्णा दुपटे यांनी पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राज्यात खनिज संपत्तीची लूट, आपल्या तुम्हाला माहिती असेल की नागपुरात, पूर्ण विदर्भात, महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणामध्ये खनिज संपत्ती आहे, परंतु ज्या पद्धतीने चोऱ्या होतात तिथे, त्याच्यामुळे निश्चितच तो त्याची एक चिंताजनक बाब आहे. दंगलग्रस्त भागात मोजक्याच नमाजीच्या उपस्थित नमाज पठण. आज जिथे 400 ते 500 लोक होते तिथे फक्त 5 लोक होते. सर्वांना भीती वाटते. कोणाला पोलिसांच्या गचकड्यामध्ये राहून आपला वेळ बर्बाद करण्यात कोणाला इंटरेस्ट नसतो. नागपूर महानगरपालिका आयुक्तांनी सादर केलेले इलेक्शनचे बजेट, आता एवढ्यातच इलेक्शन होतील असा अंदाज आहे. 2025-26मध्ये 5,438 कोटीचा त्याच्यामध्ये विशेष प्रावधान करण्यात आलेले आहे. आज महाबोधी महाविकास मुक्ती आंदोलन संविधानिक मार्गाने यशस्वी होऊ शकते, प्रकाश दार्शनिक यांचं मत. आज सर्वच ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आज महाविहार मुक्ती आंदोलन संपूर्ण भारतभर जगात सुरू आहे आणि त्याच्यामुळं त्याचे प्रतिसादही सुद्धा तिथे उमटलेले आहे आणि त्याच्या संबंधातली आजची बातमी आम्ही घेतलेली आहे. औरंगजेब जेबाची कबर उखडून टाकण्याची असेल तर टाका, मुस्लिमांना द्वेषद्रोह कशाला ठरवता, देशद्रोही कशाला ठरवता? अनिस अहमद याचं प्रतिपादन अत्यंत महत्त्वाचं. अनिस अहमद इथे माजी खासदार होते, मंत्रीसुद्धा होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने नागपूरमध्ये जो प्रकार झाला अत्यंत किळसवाणा आहे आणि त्याच्यामध्ये सर्व लोक जे कोणी इन्व्हॉल्व आहेत त्या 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 लोकांना एकदम लाज वाटायला पाहिजे अशा पद्धतीची टीका केलेली आहे. लाईनमन जनतेला राखा सखा अंधकाराचा कर्दनकाळ, ज्ञानेश्वर रक्षक यांचं म्हणणं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. दैनिक सौरभ आता दैनिक बहुजन सौरभ आता तुम्हाला पोर्टलमध्ये सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनेक अंक सातत्यानं वाचता येईल. ज्या ज्या कोणता लेख किंवा त्याच्यात जर क्रॉप करायचा असेल तर त्यांना क्लिक करा, त्याच्यामुळे मॅग्निफाय होईल आणि तो तुम्हाला सहज पाठवता येईल, लोकांना पाठवता येईल. पण माझी इच्छा अशी आहे की तुम्ही जास्तीत जास्त हा पेपर लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचतील, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.